लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यात वाद, कोळी समाजाची नाराजी, भक्तांमध्ये चर्चेला उधाण. देशभरातील भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र असलेल्या लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यानं यंदा अनपेक्षित वळण घेतलंय. 6 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता वाजत गाजत मिरवणूक निघालेल्या मुंबईचा राजा हा तब्बल 23 तासांनी म्हणजेच 7 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता गिरगाव चौपाटी इथं विसर्जनासाठी दाखल झाला. नेहमीप्रमाणे लाखो भाविकांचा उत्साह, गर्दी आणि जयघोष होताच, पण यंदा विसर्जन तब्बल 13 तास लांबल्यानं अनेक प्रश्न निर्माण झाले. यामध्ये सर्वाधिक चर्चा झाली ती कोळी समाजाच्या नाराजीची. 1934मध्ये कोळी समाजानं नवस फळल्यावर पहिला गणपती बसवला. ही ऐतिहासिक परंपरा आजही सांगितली जाते. मात्र विसर्जनावेळी कोळी समाजाला बाजूला ठेवलं जातं. ही केवळ विस्मृती नसून अपमान आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त झाली आहे. समुद्राचा राजा आम्हीच, विसर्जन ही आमची परंपरा. मंडळानं श्रद्धेला तडा जाऊ न देता आम्हाला विश्वासात घ्यावं, अशी मागणी यावेळेस कोळी समाजाकडून करण्यात आली आहे. या संदर्भातील व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. या दरम्यान लालबाग राजा मंडळाचे सरचिटणीस सुधीर साळवी यांनी स्पष्टीकरण देताना सांगितलं की विसर्जन सोहळा पूर्णपणे भरती ओहोटीवर अवलंबून असतो. मागील काही दिवसातील तुफान पावसामुळे अरबी समुद्राची भौगोलिक परिस्थिती वेगळी होती. त्यामुळे आम्ही तराफ्यावरून नेऊनच विसर्जन करण्याचा निर्णय घेतला. भाविकांची भावना आणि श्रद्धा अबाधित ठेवण्यासाठी ही पद्धत आम्ही कायम ठेवली, असं त्यांनी स्पष्ट केलं. तथापि यंदाच्या विसर्जनात आणखी एक वाद उफाळला. कोल्हापुरातील महादेवी माधुरी हत्तीणीला घेऊन जाण्यासाठी आलेल्या वाहनामध्ये हत्तीणीनं बसल्याची घटना, याचप्रमाणे गुजरातहून आणलेल्या विशेष तराफ्यावर लालबागचा राजा विराजमान न झाल्याची घटना, या दोन्ही गोष्टींवरून सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलं आहे. कारण या दोन्ही गोष्टी अनंत अंबानी यांच्या हट्टापायी केल्या होत्या. याशिवाय भक्तांना योग्य वागणूक न दिल्याचा, मंडळानं पैशाचा बाजार मांडल्याचा आरोपही मोठ्या प्रमाणात होतोय. एकंदरीतच भक्तांच्या श्रद्धेच्या केंद्रस्थानी असलेल्या लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यानं यंदा परंपरा, व्यवस्थापन आणि श्रद्धा यांच्याबद्दल नव्या चर्चांना तोंड फोडलंय. पुढच्या वर्षी या विसर्जन सोहळ्यात कोणते बदल दिसून येतात याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.